नमस्कार, मी रुपेश राम तरे, उपाध्यक्ष, पालक शालेय व्यवस्थापन समिती नंडोरे, तालुका पालघर, जिल्हा पालघर. आमच्या पालघर जिल्ह्यात 14 ऑगस्टपासून निपुण पालघर या नावाने गुणवत्ता वाढीसाठी जिल्हा परिषदेच्या मार्फत हा उपक्रम राबवला जात आहे. माझा मुलगा श्रेयस तरे इयत्ता तिसरीत शिकत आहे. काही दिवसापूर्वी तो घरी आल्यावर मला काही प्रश्न विचारत होता. सरांनी त्याच्या वहीवर माझ्यासाठी काही सूचना दिल्या होत्या. मी त्या पाहिल्या आणि त्याप्रमाणे कृती केली. दुसऱ्या दिवशी मी शाळेत आल्यावर सरांना त्याबद्दल विचारले, तेव्हा सरांनी मला या अभियानाबद्दल पूर्ण माहिती सांगितली. अभियाना अगोदर याविषयी मीटिंगमध्ये हा विषय झाला होता, पण त्या मीटिंगला नसल्याकारणाने मला त्याची कल्पना नव्हती. नंतर त्या निपुण पालघरची माहिती सरांनी सांगितली. खरोखरच मुलांच्या गुणवत्ते वाढीसाठी एक सुंदर उपक्रम आपल्या जिल्हा परिषद पालघरने राबवला आहे. त्याकरता निपुण पालघर पुस्तिका अतिशय छान प्रकारे बनवलेली आहे. मी स्वतः या पुस्तिकेचं वाचन केलेलं आहे. या पुस्तकात सुंदर सुंदर कृती दिल्या आहेत. त्यातल्या बऱ्याचशा कृत्या आवडल्या. मी स्वतः घरी करून बघितल्या आणि माझा मुलगा आनंदाने करून बघतो आणि त्यालाही त्याच्यात खूप आवड आहे. खरोखरच मुलाच्या विकासाकरता सुंदर पुस्तक तयार केलेले आहे. सर शाळेत सांगतात त्याप्रमाणे आम्ही घरी आमच्या मुलाकडून करून घेतो. या अगोदर फक्त अभ्यासाला बस एवढंच म्हणायचो, पण आता आम्ही सुद्धा त्या पोरांच्या बरोबर अभ्यास करायला लागलो. मुलांना ते साहित्य आणून देतो. मागील 16 ते 17 दिवसापासून च्या सर्व कृती मी पाहिलेल्या आहेत. माझा मुलगा त्या कृती आवडीने करतो. त्याला नवीन नवीन काहीतरी करायला खूप आवडतं. हा उपक्रम आमच्या पालघर जिल्ह्यात किंवा नंडोऱ्या शाळेत, जिल्हा परिषद शाळेत त्यांच्या वतीने प्रथमच राबवला जात आहे. या अगोदर केवळ मुलांसाठी असा उपक्रम कधी राबवला नव्हता असं मला तरी वाटतं. विशेष म्हणजे या पुस्तिका बनवलेल्या आहेत, त्याची रचना ही खूप चांगली आहे आणि आपल्या शिक्षकांनी बनवलेले आहे असं सर म्हणाले. आमच्या सरांच्याही या पुस्तिका बनवण्यात खूप मोठा मोलाचा वाटा आहे आणि मला त्याचा खूप सार्थ अभिमान वाटतो. उपक्रम खरोखरच मुलाची गुणवत्ता वाढीसाठी नक्कीच उपयोगी पडेल असा मला तरी वाटतं. निपुण पालघर खूप छान अभियान आहे. या अभियानास खूप खूप शुभेच्छा.